ठीक आहे. गाय म्हशीला.
हा, ते सर आहे गावातले ना, त्यांना दिली साडेतीन हजार रुपये गुंठ्याला.
हां. किती गुंठा आहे तो?
साडेतीन.
दहा हजाराचा.
नाही, तो वर बसला थोडासा, तर तो तेरा हजाराचा झाला.
मग? हां.
पंधरा रुपयेच कमी.
पंधरा रुपये कमी तीन हजार, तेरा हजार. ठीक आहे ना तरी पण मग.
बरं आहे ना.
खर्च तरी पण जा तर पाच सहा हजार रुपये खर्च आला.
नाही, ते बी जाऊ दे, पण मग अं, असं लोक चार हजारांनी मागा त्या, पण मग देऊन टाकलं.
हां.
ते लईच रावणा करायला लागला, वाढेल लई येतो.
वाढेल लय खाली का पडलेला पण खाली.
खाली असा पडेल तो वाढेल लई.
हां. ते काय गाय म्हशीलाच का पण कसं?
हा हा, गायांना. ते आमच्या दोन गाया बी त्यानंच गेले ना.
हां का?
त्या सरांनी.
अच्छा.
आता अक्काबाईचं पोरगं भैया शिर्डी याला पुण्यालाच आहे ना?
तो पुण्यालाच आहे ना विमानतळात.
विमानतळावर ना?
हा, कधी अं, मुंबईला बी जात होतो.
हा का?
हा, टाकीच्या आठ पंधरा दिवसासाठी
परत हा.
परत येतो तिथून. हॅलो, येते आता कधी खायला? हा का? चालेल चालेल, जाय मग सांभाळून. त्या साईडला कांदा कस काय कमी झाले भाऊ काय?
मी सोलापूरला गेलो होतो ना मागं.
हा.
सोलापूरला काय तीन हजार का काहीतरी गेला.
तिकडे तरी बरं आहे.
लय लय कमी होता कांदा.
लय कमी झालेलं आहे आमच्या इकडे तर फार हजार बाराशे बारा दहा रुपये
हा हा ना. मी सोलापूरला जवळपास मागे गेलो ना, आत्ता मोडनिंबला गेलो होतो, कामानिमित्त गेलो होतो असं. तर भावच नाही काहीच. आणि नवीन कां आता कमी झाले भाव, लय लय भाव कमी झाले आता.
दहा रुपये किलो आहे.
आता नाही, पण पुण्याला शंभर पाच किलो झाली आहे, पाच सहा किलो, पण बारीक कांदा.
त्या दिवशी आकाबाई ना अशा सडक्या याच्यातून काढेल होते बाकी चिंगळ्या चांगल्या बोलत्या, दोनशे चाळीस रुपये गेले.
हा, दोनशे चाळीस चोवीस रुपये किलो नी गोणी.
गोणी गोणी गेली.
अरे बाबू,
येऊन पस्तावा आला म्हणे आम्हाला.
भाव नाही सध्या. काय डिझेल पेट्रोल सारखं झालं ना ते, मग काय आता.
गाडीतलं तेल.
<coughs> दाजी शिर्डीलाच आहे ना? दुष्ण दाजी मग घरी आहे आता.
नाही, आता नाही जाते. घरी आहे. किती दिवस झाले आता घरी कामाला नाही जात. ट्रॅक्टर गेले.
मोठं ट्रॅक्टर गेले का?
छोटा.
छोटा मग घरचंच का बाहेरचं पण?
नाही, घरचं बी आलं कोणाचं तर जाते ना.
तर बरं.
टावरी बनवली एकतीस मध्ये.
एक लाख तीस हजार चालू झालं. मी ना त्या छोकलीच्या, हा छोकलीच्याच लग्न आलतो ना जवळपास मी.
ते कोणी लग्नाला.
छोकली लग्नात होतो ना मी तेव्हा. छोकलीचं लग्न, मिलिंद भाऊचं लग्न आणि अं, तुमच्या पुतणीचं लग्न शे सारखंच झालं ना सगळे एकाच वर्षी.
हा, हे आधी झालं.
हा, हे यांचं आधी झालं. नाही नाही, त्या दिवशी झालं मिलिंद भाऊचं लग्न ना तुमच्या पुतणीचं लग्न सेम एकाच दिवशी झालं.
मग हे एका दिवशी झालं.
हा, आणि ते नंतर झालं ना मग.
ते तीन दिवसांनी ते झालं.
हा,
तीन दिवसांनी.
ते सर भेटले होते ना. अं, बरं या वणी होतो ना आम्ही, वणी सांगत होतो, सांगत होती बरं ते कुठेतरी इकडं खाली जॉबला आहेत.
हा हा हा.
आता होणार म्हणे, बदली होती म्हणे माझी. परत आज छोकलीचं पण अं,
ते त्या त्याच्या मुलीचं बी नवरा मा शाळेत सरच
हा शाळेत आहे, हा सर आहे.
इथं बी आहे वणीला.
हा, मस्त घर बांधलं पण. छाया अक्कानं मस्त घर बांधलं फार.
हा, चांगलं झालं.
हा, दोन खोल्या आहेत ना, मोठं मला दोन खोल्या आहेत आणि पुढं पण मस्त.
पुढे बी तेवढं जागा ना आता माग ते म्हातारं गेलं ती बी जागा आहे आता तेवढी.
मग हा
त्यांना आंघोळी पांघोळीला करायला.
सगळं हा बाथरूम बिथरूम मागच. नाही पण त्यांना पाणी मस्त लागलं बा तेवढ्या ह्याच्यात पाणी.
आणि चोवीस तास
हा, पाणी लय भारी लागलं त्यांना. एवढ्या डोंगर भागात पाणी फार.
लय तिनं त्रास काढला पाण्याचा, पण चांगलं झालं बिचारी.
हा, पार पाणी कुठून पार ते तळ्यातून पाणी आणलेलं आहे पार.
लय लय डोक्याने होते दोडीच्या शापा काय कोणाच्या येईल मानायचं. पण ते चांगलं केलं जेवण जाऊ दे.
आता मी मी पण तिथं पाणी आणलेलं आहे ना बाबा.
बोरला पा
त्या मग धरण ना ते मोठं ते मागं, तिकडून पाणी आणलेलं आहे पार.
बोरला पाणी लागलं तर चांगलं झालं.
मग
चोवीस तास मोटर चालू राहते, अशा हटतच नाही.
पण तरी पाणी हटत नाही.
नाही ना.
लय पाणी भरायला लागले. आता तर त्याची घरचंच करते ना, बा बाहेर नाही जात कुठं कामाला.
पहिल्या पण नाही जात शाईचं नाव कुठं.
नाही, पहिले होते ना कुठं कामाला ते पोल्ट्री फार्मवर.
नाही नाही, काय ते जात्या
पहिल्या होते जाय नाही, आम्ही ज्यावेळेस गेलतो ना त्यावेळेस जायचे.
ते ना काय करत्या असं गिराईकाच्या गडबडीमध्ये ना कोंबड्या भरायला गाड्या येत्या ना, मग तीन चार दिवस लागोपाठ जातात ते पहाटे पहाटे.
हा. अच्छा.
आता कोंबड्या भरून जात्या काय ना, हजार हजार रुपये रोज पडत बघा.
हा, मग तेच तेच.
मग पण असं कधीच नाही जाणार ती शाई तरी जाईल कामाला, पण ते नाही जात. कारण त्यांच्यावरतीच येणार आहे.
नाही आम्ही मा- अं, हा ते घर
बैल असले बैल ढोर ते सोडणं बांधणं इकडून तिकडं पाणी पाजणं आमकं करणं वावरात काय करायचं ते करणं, त्यांच्याशिवाय कोणी करायलाच नाही ना.
सगळं त्यांच्याकडे. आणि ते हे काय करतो दादा? तुला शाळेत आहे का दादा?
हं? हा, शाळेत अकरावीला ना, पण तो काय म्हणे काय ना मला काय ते चालू नाही वयन, तर मग कांद्याच्या मार्केटवर जातो तो पोरांमध्ये खेळ कामाला.
नाशिकला. हा हा हा, पोरं पोरं बुवा.
बाया पोरं त्यांच्या इथून पिकअपच भरून जाते ना इथं पिंपळगावला इथे.
अरे बापरे, एवढं लांब आहे का?
हा, हे पिंपळगाव त्याच्या बहिणीचं गाव तिथे येते.
हा हा. पिंपळगाव मोठं शहर आहे पण. मोठं.
हा, चांगलं आहे ना,
हा, फार मोठं आहे.
चांगलं आहे.
मिनी दुबई म्हणते ना त्याला.
हम्म.
द्राक्षाच बाग आहे ना, द्राक्षाचं गाव आहे ते. पिंपळ
पिंपळगाव नाही एवढं नाही, निफाड आहे
निफाड आहे का? निफाडला लय द्राक्ष आहेत.
लय.
ऐकून असं की पि- पिंपळगाव बसवंतला पण चांगलंच म्हणजे मार्केट आहे चांगलं बा.
हिच्या चुलत बहिणीच आहे ना, पाच एकराच आहे.
द्राक्ष बाग ना.
नुसतं द्राक्ष. तिथंच त्या तिथंच पोरग जळाला आहे आता सणाच्या दिवशी, एवढं तीन वर्षाचं.
अरे बा.
खीर खिरीतच पडलं. हे पाठीमागं जळाला पण जायचं.
आणि काय धक्का बिक्का काय सटकला?
सणक्या सणक्याला असेल आणि ते जेवाय खावायला बसायचं तर गरम केली ना, खाली उतरवले ना, ते पोरग असं पळायला लागलं वाटतं, त्याची त्याच्यात बटकन पडलं.
हा. अरे बापरे.
सारं भुंगार. ते इथं निफाडला ऍडमिट होत, पण ते घरी नेलं.
नाही, होईल ठीक. हा.
मग हे जाऊन आली नवरा बायको आता काल परवा दिवशी जाऊन आली.
हा.
लय लोक येतात भेटायला. तीन वर्षाचं पोराचं जीव काय नाही.
काय म्हणा, खरंच ना. एकदम मऊ गातडा असतंय.
मग हाड. तुझं आई वडिलांनी नाही काय जमीन लावून दिली वाटत.
नाही नाही, यावेळेस नाही लावले.
नाही लावली ना?
यावेळेस नाही लावले.
बरं. आई येत आपल्याला शेतावर आपण केलं तर दहाचे वीसही भेटत एखाद्या टायमाला.
हा, बाय चान्स लक बाय लक असतंय शेतीचं.
आहे का नाही?
हा.
मग शिकारून भिकारी, शेतकऱ्याला शिकारून भिकारी राहते.
मग हे पाऊस बिऊस लय अवघड आहे बा पावसाचं.
हा, पाऊस
पाऊस उन्हाळ्यात पार हम्म, पावसासारखं पडून गेला पार.
अरे बाबा, छायाचं पोरीचं लग्न होतं तर त्याच्या महिनाभर आधी पुन्हा पडत होता तो चार तारखेपासून.
किती पाऊस पडत होता? बाप रे बाप.
एक महिना कंप्लीट पडला आधी पाऊस.
मग
आणि आता काय पाणी झाले पाय.
काहीच पाऊस नाही लगे.
मग आता या पिकायला पाणी पाहिजे ना, आता आता पाणी आहे ना.
घरचं पाणी आणि वरचं पडलेलं पाणी फरक पडतो थोडा.
आणि वरचा पाऊस एक जरी झाला तर दणकीवर अख्खे वावर भिजत.
भिजून जाते पार.
आणि विहिरीचं पाणी कितीक माणूस हे करीत सांग.
दहा पंधरा दिवस पाऊस. ते वरच्या पावसात कसं आहे, दहा पंधरा दिवस आरामशीर निघत्या.
मग पंधरा दिवस चांगला चांगला दणकीवर झाला तर.
चांगला दणके बाद झाला तर पंधरा दिवस नका म्हणू.
हा हा
आता कसं आहे, आता फुलामध्ये सोयाबीन.
हा.
आता फुलामध्ये सोयाबीन आहे, पाऊस पडला पाहिजे थोडासा एक.
मग मग ते मागच्या वर्षावानी असं जागीच चिरमटून जाते ना शेंगा, मग काय उपयोग नाही होत.
हा, असं काय फायदा नाही मग.
गेलं पोरं. आता कधी आता काय नाही शाळेत बारा वाजता.
नाही, अकरा वाजता सांग सांगलं तुम्हाला, अकरा एक वाजता जवळपास.
तुला जर बोलावलं का?
हा, मग म्हणलं मला अकरा वाजता, अकरा एक वाजता.
हा जातील. कारण आता लहान झालं.
आता लाईट गेल्यानंतर किती वाजता येईल?
ठीक आहे गेले.
जाणार नाही ना आज?
नाही नाही आता फुल येईल उलट.
मग संध्याकाळ जाईल.
हा आता फुल येईल. रात्री बी लाईट होती पण आपण अंधारात बसलो आणि तिला पाहिलं नाही, वायर निघून जायला होती ना, आपण पाहिली नाही ना लवकर.
अरे देवा. <laughs>
तरी माझं कवाच चाललं होतं लाईटी नाही लाईटी नाही, पण मी पोरं तू आला तर बसले घुमू त्याच्यामुळे, नाही तर मग पाहत्यात पुढे इकडे तिकडे.
हा, नाही तर मग दादाने पाहिलं असतं. हा.
ए काल अं, तुमच्या याच्यात कॉट होती बाटली का ग? ती टाकायला टाकाची बाटली तू मग धुवून दिली होती तशी काल टाकल्याने टाकली पाय बघ.
क- काय?
आता पोराने एक बाटली नेली, एक गोळ्या बिळ्या घ्यायला पाणी बरं राहतं जवळ आपल्या आपल्या बाटली भरून.
मोठी वाटणी.
हा त्या बुट्यात नेली ना ती बाटली एक तर
<laughs>
दे ना काय आजचे दिवस आणि दे काय आजचे दिवस गेलं.
गोळ्या तुला आवड कार्यक्रम बाबा.
हा.
मी जवळपास दोन महिने गोळ्या घेतल्यात.
बाबा मला किती आता कंप्लीट
मा पोटात मा पोटात फार आतून हे काढलेलं आहे माझं, सिटी हे झालेलं आहे, दुर्बीनदार आहे, ऑपरेशन झालं मग.
हा कधी
जवळपास त्याला पा आठ नऊ महिने झाले जवळपास.
हा
हम्म. त्रास झाला होता मला मग खूप, लय खूप त्रास झाला मला. सहा महिने माझा दवाखाना चालू होता. लगातार येणं जाणं येणं जाणं चालूच होतं माझं.
बाबा मला आता या पंधरा तारखेला कंप्लीट बारा महिने होते. उगाच गोळ्यांचा का एवढं जमा करून ठेवले मी.
मला गोळ्या कमी एक लाख रुपये लागलेत मला.
कर ना विचार तू आता सारख्या दर महिन्याला गोळ्या खायच्या. सहाशे रुपयाच्या गोळ्या आहे.
मला डा महिन्याच्या.
हा
बापरे.
आता कमी झाले ना, तरी बी तीन सकाळच्या आहे आणि एक रात्रीची गोळी.
म्हणजे याला ज्या जन औषधीला भेटतं ना कमी याच्यात.
अमर तुला हँडल मारता नाही येत का?
नाही रे बाबा.
अरे एवढं.
त्याला नाही जमत.
पहिला मारायचो मी पण आता नाही, आपण नाही रिस्क घेत भाऊ.
पाणी नाही का?
टाकीत आहे ना पाणी सगळं.
नाही का? इकडून येणार नाही कोणी भगवान बिगवान कोणी.
अरे सोपं आहे.
अरे भाऊ, सोपं आहे माहिती आहे, झटका बिटका वाटला ना तर हात जाईन मा कामाचा.
<laughs> आता नाही पण घेशील आयडल तोंडात मारून.
हा ना, ते मा- माहित नाही होय मला.
<laughs> ये भगवान बिगवान कोणी मला तर दिसलं ना तर मग
मला मोठा शिकेल पण म्हणून आता नाही हिंमत होत.
ते आता नाही देणार.
मग त्या नाही वावर मांडणं, चारा ख- लावणं, पाणी देणं, सगळं शिकविले.
हम्म. पहिलं तू यायचं काय सांगायचं ना पहिले.
मग सांगायचं मग.
नाही येते ती एक दोन दोन ते खालती भगवान ते पण ते आले पाहिजे टायमाला. देतील कोणी हँडल मारून.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
हा?
नाही नाही.